हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर आज गुरुवार दिवस होता आणि बरेचसे दिवस झाले मार्केटला गेलोच नव्हतं ताईंनो. तर काय काय आणायचं असं म्हणजे बरेच हे नाही आहे ते नाही आहे असं होत होतं. तर स्वतःसाठी पण घरात पण. तर म्हणलं चला आज मार्केटला जाऊ. तर ऊन तर इतकं पडलं होतं बापरे, दुपारी 2-2:30च्या दरम्यानच हे निघाले बाजारला. बाजार पण होता आज आमच्या गावचा. तर म्हणलं चला मला पण येऊ द्या मग. तर वाटाणे नेमकं रस्त्याचं काम चालू आहे, रस्त्याचं काम चालू आहे आणि ऊन पण इतकं भरपूर. तर माझं तोंड जातानीच उतरलं. आता ऊन म्हणजे रानात काम केलं तर ऊन लागतंच, पण असं कुठं जायचं म्हणलं ना उन्हात तर लय जीवावर येतं, जाऊशी वाटत नाही. पण आता त्याला विलाज नसतो आहे की नाही, काही गोष्टी कराव्या लागतात. तर पहिलं आले येता येता म्हणलं बांगड्यावाल्याच्या दुकानात मला सोडा. हातात बांगड्याने कडे घातलेले होते आणि ते कड्याची आता आहे ना मला सवय राहिली नाही. मला बांगड्याची सवय लागली तर मग ते खूप असं मोकळं मोकळं वाटायचं, लांब लांब हात वाटायचे. तर म्हणलं नको आपल्या बांगड्याच घालून येऊ. तर तिथं टिकल्याच्या डब्यात ते सगळं असं छोटं मोठं बायकांना जे लागत असतं ते त्या भाभींनी ठेवलेलं आहे. तर मग तिथून एक टिकल्याची डबी घेतली आणि अजून काय काय घ्यायचं होतं, पण नेमकं नवीन आपले सबस्क्रायबर भेटले मला तिथं आणि ते माझ्याशी गप्पा मारत होते.
काय ते तसं दिसलंय का? ते हातातच असतं होय.
त्यांच्या ह्याच्यात मी विसरून गेले.
हा, ते हातातच धरला बरं का.
बाजारला जायची पण घाई होती.
बांगड्या घालायच्यात, बांगड्या घालायच्या.
तर त्या ताई म्हणत होत्या मी तुमचे ब्लॉग बघते आणि भाभी विचारित होत्या मला कुठं यूट्यूबला असतात का तुमचे ब्लॉग, कुठं असते?
हे होय युट्यूबला पडतोय व्हिडिओ. काय व्हिडिओ?
म्हणलं हा भाभी.
कोणचा व्हिडिओ काढतो तुम्ही?
तर यांनी या सबस्क्रायबर फॅमिलीने आपल्या इथल्याच होत्या म्हणजे पाथर्डीच्या, पण त्यांनी मग नंबर बिंबर घेतला आणि मग बांगड्या चॉईस करत होते.
हम्म. हे अशी व्हिडिओ करायची, त्याच्यावर गाणे टाकायचे. हम्म. हा, त्याच्यावर पैसे आहेत ना.
तर काय होतं ताईंनो, ज्यावेळेस आपण बांगड्या भरायला जाऊ ना त्यावेळेस कळतच नाही कोणत्या भरावं, कोणचे कलर भरले ना कलरवर भरतो आपण, पण ती टिकत नाही.
बघत जा मग ब्लॉग. काय करा.
मग काय होतं, 8 दिवसात हात मोकळा, 8 दिवसात हात मोकळा झाला की मग असं वाटतं
बांगड्या बांगड्या भरायला आले, पण तिथं लय गर्दी आहे. आता थांबले थोड्या वेळ.
आता नको बांगड्या भरायला, आता कडेच घालू. पण ते कडे घालायची सवय राहिली ना ते काय हाताला बरे वाटत नाही, कवरक माणूस बांगड्या भरायलाच जातं.
बर.
तर मग आज भाभीला म्हणलं भाभी त्याला तुम्ही तुमच्या मग पद्धतीने चॉईस करा. पण मी म्हणलं नाही भाभी, मी आज तुमच्या चॉईसने बांगडी भरणार आहे, कारण मला बांगडी ठिकाणच खुरपाईचं काम चालू असतं वावरात, शेतीतल्या कामामुळे बांगड्या नाही टिकत.
काय
तर भाभी त्यांच्या चॉईसने बांगड्या काढत होत्या. माझ्या हाताला जे येत्या त्या त्यांना म्हणलं चिकन बांगडी काढा, आणि आपल्याला तसलं काही कळत नाही त्यातलं चिकन बिकन, त्याच्यामुळं मग
ही टिकत नाही पण अशी.
मग त्याच्यामुळं तर बांगडी घरी आल्या आल्या 8 दिवसात फुटून जाते.
टिकन ती.
तर बांगडी फुटल्यावर तळतळ करणं हे बरोबर आहे, पण 8 दिवसाला जर म्हणलं तर मग माणूस हेच करतं.
तरी चॉईस केली शेवटी, ही घातली.
तर भाभीने त्यांच्या चॉईसनेच बांगडी घातली. मग मला थोडीशी काच बी लावून घेतली, कारण खुरपून खुरपून हात पण लय कडक झालेला आहे.
काचा लावून घेतली आहे ना.
तर काय करणार, कडक हाताला ज्यावेळेस मऊ हात असतो त्यावेळेस जायला वेळ नसतो आणि काम करून हात कडक झाले तर मग जायची वेळ येते बांगड्या भरायला.
येऊ का भाभी मग?
तर तिथून मग नाकातला खडा आहे ना तो असा बऱ्याचशा दिवसाचा झाला होता आणि एका साईडने ना तो फुटला होता. तर मग सोनाराच्या दुकानात गेले, तिथून तो नाकातला खडा घेतला. मला त्या नाकात खडा असल्याशिवाय होतच नाही. तर तिथं खाली मग तिथून पुढं चला मग बाजार.
आलो रे.
तर बाजारात गेल्यावर बायांचं कसं असतं, काही पण बघितलं का घ्यायचंच.
बाजार बाजारी घर के.
तर इथं पण बांगड्यावाल्याचं दुकान लागलं होतं, पण इथं बांगड्या काय मला बांगड्या घातलेल्या होत्या, त्याच्यामुळे बांगड्या भरायचा काही विषय नव्हता.
हा. हो, ब्लॉगर आहेत काय?
पण दुसरं हे घेतलं, आपलं शेंदूर वगैरे हे घेतलं.
हा.
तर तिथं एक ओळखीच्या भेटल्या. मग चला पुढं मार्केटला गेल्यावर ताईंनो सगळ्यांनाच
खूप पावशेर शेव. आणि हे पांढरी द्या पावशेर.
बाजारातला खाऊ खाण्याची उत्सुकता सगळ्यांनाच असते, कारण थोडा का होईना खाऊ बाजारात गेल्यावर आणतोच. मालक बाजार करत होते, पण मी सहज आपली बाजारात थोडंसं म्हटलं चला तुम्हाला पण दाखवू आमच्या इथला बाजार.
चला.
तर मी एक ते पांढरी गोडी शेव असते ना ती घेतली थोडीशी पावशेरी आणि आले.
चला.
मालकांनी खायला आणलंच होतं. तर तिथूनच मागं फिरले. बाजार भरपूर पुढे आहे, लांब आहे, मोठा आहे, पण तिकडं काही मी गेले नाही. मग उन्हामुळं जास्त असं हे क्लीन दिसेना तिथं, कारण ऊनच तेवढं चमकत होतं. नंतर पुढं टरबूज, तर आज सगळ्यांचे टरबुजावरच गर्दी असते.
तर आता थांबले चप्पल घ्यायला.
टरबूज घेतले आणि पुढं आलो तर चप्पल. तर चप्पल काय आहे ना, शिल्लक तर होती, मला होती, पण मालकांनी जी त्यांची डिलिव्हरीची ती वापरायला काढली आणि नाही ठेवलेली ती डिलिव्हरीला वापरायला काढली, घरात ठेवलेली होती ती.
पण त्यांच्या पायाला यायची नाही ना. अहो नाही ना, त्यांच्या पायाला नाही येत ना.
तर ती त्यांना अशी कुठं जायला चप्पलच राहिली नव्हती.
दुसरी दाखवा ना मोठी असली तर.
तर म्हटलं चला त्यांच्यासाठी एक चपलाचं जोड नेऊ
कशी कशी दाखवा.
जाता जाता. तर मग बघितली चप्पल आणि चप्पल चॉईस केल्यावर चप्पल घेतली. तर त्यांना घेतल्यावर मग माझं कुठं मन हे होते. तर म्हणलं चला आपल्यासाठी पण एक वापरायला चप्पल घेऊ म्हणलं, कारण रानात अचानक एखाद्या वेळेस तुटली ना तर रानात काटे कुठे असते तर बिगर चपलाचंच जावं लागतं म्हणून.
हा ना, नाही इकडं. नाही तर नाही का मग काय तो आता 2000 रुपये.
तर आलो घरी.
तर भरपूर ऊन लागले.
घरी आल्यावर मला ते म्हणत होते बाजार नाही घरात. तर मी म्हणलं मी काय दोन्ही हातात दोन घेऊ का?
तर चला आता ज्येष्ठ येऊन घरात टेकले आणि म्हणलं चला आता काय काय खरेदी केली तुम्हाला दाखवू.
मी तशीच आले.
तर खरेदी काय नव्हती बरं का, थोडीशी जे मेन गरजेची होती तेच करायची होती. तर पण मग त्याच्यासाठी जाणं गरजेचं होतं.
तर मेन म्हणजे बांगड्या घालायच्या होत्या. तर बांगड्याचा हे बघा असा कलर घातलाय मी, हे चॉईस केला. शेवटी मला बांगडी ना सध्या आता उन्हाळ्यात कडक हात झाल्यामुळे ढिलीच जाती. तर बांगड्या घातल्या आणि तिथंच ह्या पट्ट्या छान वाटल्या, तर पट्ट्या पण घेतल्या. अशी डिझाईन आहे, चांदीवणीच म्हणजे वाटते त्याची बघा. तर म्हणतात ना गोटा चांदी गोटा चांदी निघाली तशी ती आहे आता. तर मग घेतल्या ते आपण. आणि चला हे तर म्हणजे बांगड्या मेन होत्या, ते तर काय मेन नव्हतं तरी घेतलं. आणि बाजारात गेल्यावर तुम्ही तर म्हणजे तुम्हाला तर माहीतच आहे का बायांचं कसं असतं, गेलं का काहीतरी घ्यायचं आणि दिसलं की मन आवरत नाही, मग कधी घेईन आणि कधी नाही असं होतं. काही पण असं बघितलं की. तर तिथं असंच सहज उभा राहिले तर पीस पण छान वाटले आणि मग मी 4 पीस आणले. तर टिकटॉकमधले पीस आहेत, छान आहेत, कापड पण छान आहे, चार कलर आहेत. तर हे बघा 1 2 3 4 टिकटॉकमधलं हे. आणि असे माहिती ना दुकानात जर गेलं ना तर ह्या पीसाला 60 ते 70 रुपयाच्या खाली दुकानदार 1 रुपयासुद्धा कमी करीत नाही. आणि बाजारात तसं वाटतं आपण मोठ्या दुकानात गेलं पाहिजे, मोठ्या दुकानातून घेतलं पाहिजे, पण मोठ्या दुकानात 1 रुपयासुद्धा कमी करीत नाही. त्याच्यापेक्षा बाजारात हे पण वस्तू पण छान असतात आणि किंमत पण कमी असती. तर आज खरंच मला ह्या पिसात म्हणजे वाटलं की दुकानातून पण मी पाठीमागं पीस घेतले होते त्यावेळेस ना 80-80 रुपयाला पीस आणला होता मी हाच टिकटॉकचा पीस, आणि इथं मला फक्त 50-50 रुपयाला पीस भेटला ह्यो. तर मग दुकानात घेण्यात तरी काय अर्थ आहे का नाही. पीस बघा टिकटॉकचं आहे, कापड पण छान आहे एकदम असं हे. तर मग दुसरं काय नाही, अशीच छोटी मोठी खरेदी केली. बांगड्यां तेच मेन होतं, एक नाकातला खडा आणायचा तो खडा आणला, बाकी काय नाही केलं. आणि त्यांना ही वापरायला चप्पल आणली, कारण त्यांना जी ठेवली होती ना आणून घरात शिल्लक, तर ती त्यांनी डेली यूजसाठी वापरून टाकली. तर म्हटलं चला आता वेगळं काहीतरी, ते अशा चपला घालत नाही शक्यतो, पण मग मलाच ते आवडली तर आणली मी, छान वाटली. मग त्यांना घेतली तर तिथंच मी पण बघितली एक, तर मला पण छान वाटली. तर मग ही रानात जायला यायला सोपी आहे, म्हणजे हलकीची हलकी असते आणि चांगली वाटते. तर मग मी मला पण एक जोड आणला लगेच, कामात काम म्हणलं चला. आणि मग ते बाजार त्यांना करायला लावला होता, तिथं थोडा वेळ थांबले, बसले आणि आलो घरी मग.
चला मग असं झाला आज आपला बाजार. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करा. आता याच्या मागं भरपूर कमेंट यायला बसल्यात की बाजारातून कशाला घेतलं, दुकानातून घ्यायचं. पण कसं काय आहे ना ताईंनो, बाजारात आणि दुकानात काहीच फरक नसतो. पण बाजारात 2 रुपये कमी करू शकते, तसे दुकानातले 1 रुपयासुद्धा कमी करीत नाही. त्यांनी जी किंमत सांगितली ना तीच किंमत आपल्याला देऊन कोणतीही वस्तू घ्यायला जा तीच किंमत देऊन आपल्याला आणावं लागते. तर असं काय नाही की बाजारातलं हलकं असतं की हे असतं, काहीच फरक नाही. कारण मी मागच्या वेळेस दुकानातूनच पीस आणले होते आणि त्या पिसात आणि ह्या पिसात काहीच फरक नाही वाटला मला. म्हणून मग मी म्हटलं चला बेस्ट ऑप्शन आहे. आणि काय होतं, साड्या चांगल्या भारीतल्या असल्या तर त्याच्यावर आपण ब्लाऊज शिवतोच, पण डेलीयूजच्या साड्या अशा सिंपल आपल्याला रानात घालायसाठी वापरायच्या असतात आणि त्याच्यावरती आहे ना पीस शिवायसारखे नसतात. तर ते पीस शिवले तरी ना दोरे सोडते आणि काहीतरी होतच, ते उधळतेत, हे होते, तर उसवतेत कुठं पण. मग त्याच्यामुळे आहे ना ते शिवायला परवडत नाही. एक तर शिलाई आता खूप झाली तर शिवायला परवडत नाही, म्हणून म्हटलं नको. मी काय केलं आहे, सिंपल सिंपल अशा रानात घालायच्या साध्या साड्या असतात ना वापरायच्या, त्याच्यावर काय ब्लाऊज ते साड्यावरचे शिवले नाही, सिंपलच पीस घेऊनच शिवते सध्या. तर मग म्हटलं चला बरं येतं. हे काय आहे हो, कसली आळी आली, काय यातून आली? तर चला मग असा होता आजचा आपला ब्लॉग. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
सत विहिरीपाशी किती छान मोर चरू राहिले तर, पण नेमकं जवळ गेले का ते पळून जाते. दोन येतं. हां हा केवढले असंच चर राहिले, किती छान दिसते. या दळा आज पावसाचं वातावरण झालंय आणि 5:30चा टायमिंग झालाय, तर मोर बाहेर निघलेत. म्हणतात ना मोर ओरडल्यावर पाऊस येतो, तर ते बघा किती छान चरू राहिले, जोड चालली. मोर हा पक्षी प्रत्येकालाच आवडतो, किती छान असतो बरं. बघा मी किती जवळ आले आता त्यांच्या, तरी पण ते ना हलाना सुद्धा. तेव्हा केवढले पिसार आहेत त्यांचे.
तरी खातेतच. एवढ्या जवळ उभी आहे मी त्यांच्या तरी बी. काय चाललंय कोण त्यांचं गोल बिंगू राहिलेत. किती छान खेळते. चालले. त्यांच्या लक्षात आलं काय ना मी इथं आलेली. तर गेले. रानात जाऊन एक फेरफटका मारून यावं, कांदे कसे झाले कसे नाही. काल पाणी दिलं ना तर बघून जावं म्हणून इकडं आले होते. तर घासात विहिरीपाशी मोर चारताना दिसले, तर तसे डायरेक्ट शूट घ्यायसाठी आले पुढं आणि तर घेतलं त्यांचं थोडं वेळ शूट. ते काय माणसाला बघितलं जास्त वेळ थांबत नाहीत, गेले आता. आलेत कांदे बघायला.
तर मग नंतर रानात यायचं प्लॅन केला, तर म्हणलं चला रानात आणि येऊ, कांद्याला पाणी दिलं तर चक्कर मारून. तर रानात काय होतं माहिती आहे ना, रोज जरी चक्कर मारायला गेलं ना, एखाद दिवशी खाडा झाला की असं वाटतं रानात गेलो नाही. तर काल गेलेले नव्हते, तर आज परत रानात गेले. तर पाणी दिलेलं होतं आणि मला थोडंसं गवत पण दिसत होतं वावरात. तर म्हणलं मग गवत पण उपटावं, थोडंसं उपटलं, काही नाही उपटलं, थोड्या वेळच गेलते.